जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. स्वराज्य संग्राम संघटनेचा, स्वराज्य संग्राम संघटनेचा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय. भवानी.
या संघटनेचे आज या ठिकाणी अधिवेशन होत आहे. जे ठराव मांडले गेले, ज्या भूमिका मांडल्या गेल्या, त्या दहा भूमिकेच्या बाबतीमध्ये इथे आमोणकरांनी वाचन केलं आणि आपण सर्वांनी त्याला मान्यता दिली. त्या भूमिका मांडल्याच्या नंतर आपल्याला असं लक्षात आलं असेल की आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये जो विचार होता त्याला कुठेतरी वाट करून देण्याचा प्रकार या स्वराज्य संग्रामच्या माध्यमातून भविष्यामध्ये होणार. दान करतोय, सन्मानानं हा सेला आपण गळ्यामध्ये घेतोय, त्यावेळेला आपल्याला आपल्या धर्माची, आपल्या हिंदू धर्माची आपल्याला अभिमान असला, कारण हिंदू आणि आपला मराठा समाज कधी वेगळा होऊ शकत नाही. मराठा समाज हा हिंदू समाजातला फार मोठा भाग आहे. त्यामुळे आपली प्रत्येकाची जबाबदारी पडते की हिंदू धर्म जर वाचवायचा असेल, टिकवायचा असेल, तो वाढवायचा असेल, नावारूपाला आणायचा असेल तर अठरा पगड जातीच्या लोकांना सोबत घेऊन आपण हा हिंदू धर्म टिकवला पाहिजे, वाढवला पाहिजे आणि पुढे घेऊन गेलो पाहिजे. समान नागरिक कायदा या विषयाच्या बाबतीमध्ये काही लोकांच्या मध्ये गैरसमज आहे. त्यांना असं वाटतं की आता समान नागरिक कायदा म्हणजे आरक्षण बंद होणार आहे की काय, कुणाचं आरक्षण काढून घेतलं जाणार आहे की काय, पण तो विषय आरक्षणाशी संबंधित नाही. आपलं सांगणं एवढंच आहे की या राज्यामध्ये सर्व धर्मियांना राहण्याचा समान अधिकार आहे. देशाचं सरकार वन नेशन वन राशन पर्यंत येत आहे. सर्वजण एकाच सारख्याच प्रमाणात इथल्या हवा, पाणी, रस्ते, वीज, दवाखाने याचा वापर करतात. तर प्रत्येक धर्मामध्ये धर्म वेगवेगळे कायदे कशासाठी?
सर्व धर्मासाठी एकच कायदा असला पाहिजे. जो हिंदूंना कायदा आहे तोच इथल्या मुसलमानांना देखील लागू असला पाहिजे. ही स्पष्ट भूमिका घेऊन समान नागरिक कायदा या देशामध्ये लागू झाला पाहिजे, यासाठी महाराष्ट्रामध्ये स्वराज्य संग्राम ही चळवळ उभी करणार आहे. दुसरा मराठा आरक्षणाचा मुद्दा आपण या ठिकाणी घेतलेला आहे. या मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये मी आपल्याला सांगेन, गेल्या अनेक वर्षापासून आपण ही चळवळ चालवतो. मागच्या सरकारनं आपल्याला हे आरक्षण दिलं होतं, हायकोर्टामध्ये ते टिकवलंही होतं, परंतु काही नतद्रष्ट मंडळी सुप्रीम कोर्टापर्यंत गेली आणि दुर्दैवानं हे आरक्षण टिकलं नाही तर चालेल अशा प्रकारची नतद्रष्ट मंडळी या राज्याच्या सत्तामध्ये आली आणि त्यांनी हे आरक्षण जात असताना उघड्या डोळ्यांनी बघितलं. हे आरक्षण रद्द झालं. त्याच्यानंतर दोन तीन वर्ष पुन्हा जागृती सुरू झाली, पुन्हा आंदोलन सुरू झाली आणि एक आंदोलन मराठवाड्यामध्ये पुन्हा सुरू झालं. जरांगेंच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन महाराष्ट्रामध्ये सुरू झालं आणि आपण त्याचं जे स्वरूप आहे, त्यांची जी काही भूमिका आहे ते आपण सगळ्यांनी पाहिलेली आहे, ऐकलेली आहे आणि रोज आपण अनुभवतो. परंतु हे सरकार म्हणून जी संस्था आहे, सरकारमध्ये बसलेले जे लोक आहेत हे एवढे निर्डावलेले असतात, त्यांना कुठल्याही समाजाच्या हितापेक्षा सत्ता महत्वाची वाटते आणि ही सत्ता टिकवायसाठी ते इकडे मराठ्यांनाही आश्वासनं देतात आणि तिकडे इतर वर्गालाही झुलवत ठेवतात आणि सातत्याने हे सांगत राहतात की आम्ही कुणावरही अन्याय करणार नाही. आणि आरक्षणाचा लढा मात्र दिवसेंदिवस चालू आहे. महाराष्ट्रामध्ये जे वातावरण आज निर्माण झालेलं आहे त्याला हे महाराष्ट्रातलं सरकार जबाबदार आहे. समाजामध्ये विनाकारण तेढ निर्माण केली जाते, हे आपण नीटपणे लक्षात घेणं गरजेचं आहे. आपली स्पष्ट भूमिका आहे, ज्यांना या राज्यामध्ये या देशामध्ये आरक्षण मिळतंय त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे आणि ज्या वर्गाला प्रामुख्याने मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही, अन्य जो वर्ग आहे त्या वर्गाला देखील आज त्या वर्गात देखील आज आर्थिक स्थिती हलाखीची आहे, त्यांना देखील आरक्षण मिळालं पाहिजे. तो काही कालांतरानंतर आपल्याला हक्क वाटायला लागला, परंतु मागे पडलेल्या समाजाला पुढे येता यावं म्हणून आरक्षणाची ही सवलत मिळालेली आहे आणि या सवलतीचा फायदा या महाराष्ट्रातल्या सगळ्या वर्गातल्या गरिबांना मिळाला पाहिजे, ही स्वराज्य संग्रामची प्रमुख भूमिका.
जात धर्माच्या पलीकडे जाऊन हा विचार करणं गरजेचं आहे आणि सरकारला असाच वेळ काढूपणा भविष्यामध्ये करता येणार नाही, कारण स्वराज्य संग्राम याच्यामध्ये निश्चितपणे भूमिका घेईल आणि सरकारला हे दाखवून देईल की यापुढे तुम्हाला मराठ्यांना जास्त काळ विड्यात काढता येणार नाही. तो उद्योग आहे आणि अशा प्रकारचा अर्धवट आरक्षण देऊन मराठा समाजाचं नुकसान करण्याचं काम या एकनाथ शिंदे सरकारनं आणि त्याच्या सहकार्याने केलं. आणि जे ईडब्ल्यू एसचं आरक्षण आहे ओपन वर्गातून दिलं गेलेलं, त्यामध्ये काही सुरुवातीच्या काळामध्ये हे आरक्षण घेतलं गेलेलं आहे. आमचं असं स्पष्ट म्हणणं आहे, ईडब्ल्यू एसचं दार सुद्धा बंद करता कामा नये. आर्थिक निकषावर जर कोणी आरक्षण घेत असेल तर त्याला ते घेता आलं पाहिजे. त्यामुळे आरक्षणाच्या मुद्द्यावरती मुस्कटदाबी यापुढे महाराष्ट्रातला मराठा समाज खपवून घेणार नाही, एवढा आजच्या निमित्ताने मी या ठिकाणी सांगतो.